आज या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अभिजीत आबा पाटील उपस्थित, आता ज्यांचा ज्यांचा परिचय करून दिला ती सर्व आमच्या शिरूर हवेली तालुक्यातून मांडवगण फराटा इथून आलेले सर्व मान्यवर कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित आबांच्या बरोबर असलेले सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित बंधूंनो, खरं म्हणजे मध्यंतरी जो पाऊस अजून पूर्ण उघडला असं वाटत नाही, परंतु जो पाऊस झाला, जो पूर आला, इतकी भयानक परिस्थिती निर्माण झाली की असं स्वप्नात देखील कोणाला कधी वाटलं नव्हतं. आज ते चित्र जर डोळ्यासमोर घेतलं तर सांगणं सुद्धा कठीण आहे. आज जे जी मंडळी त्या ठिकाणी जाऊन आली त्यांनी पाहिलं तर आज त्यांच्या सुद्धा डोळ्याला धारा येतील अशी परिस्थिती आहे. काही मंडळी इतकी ट्रेसमध्ये गेलेली आहेत, संप-, संपूर्ण जमीन खरडून गेली, पिकं गेली, घरं गेली, ज्यांनी जे अंथरून धरले ते अजून उठायला तयार नाही. इतकी भयानक परिस्थिती आज या मराठवाड्यामध्ये आणि आपल्या या परिसरामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी सर्व जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांना सूचना केल्या की प्रत्येक कार्यकर्त्याने, गावगावच्या कार्यकर्त्याने शासन तर शासन आपल्या परीने मदत करणारच आहे, परंतु जेवढं शक्य आहे, ज्याला जे जे शक्य आहे देणं, त्या त्या ठिकाणी आपला परिचय असेल त्या ठिकाणी जाऊन फुल ना फुलाची पाकळी आपण मदत करावी, अशा प्रकारच्या सूचना अजितदादांनी दिल्या. आणि त्यावरून आज खरं म्हणजे आमच्या शिरूर हवेली तालुक्याचे आमदार आदरणीय माऊली आबा कटके हे सुद्धा आमच्या बरोबर येणार होते आबांच्या इथं भेट देण्यासाठी, परंतु त्यांना एक अचानक कार्यक्रम आल्यामुळं ते आज येऊ शकलेले नाहीत. या ठिकाणी आमची मदत घेऊन येत असताना या ठिकाणी जायचं कुठं, परंतु आमचे आदरणीय दीपक पाटील फराटे यांचे मित्र आहेत आमदार अभिजित पाटील. त्याचं कारण असं आहे, अभिजित पाटलांचे जे सासरे आहेत सुरेश तात्या पाटील हे आमच्या परिसरामध्ये, आमच्या गावामध्ये दीपक पाटलांच्या बरोबर ते बाबा पाटील संग्राम सतत आमच्या तिकडे असतात आणि सतत आबा तुम्ही आमदार नव्हता तेव्हापासून आबा आमदार झाले पाहिजे असा आग्रह आमच्या तीन मंडळींना आमच्याजवळ असायचा. आणि आम्ही आबाला तर कधी पाहिलेलं नाही, कटआउट पंढरपूरमध्ये कधीतरी पाहायचो आम्ही आबा तुमचं. आणि आबा आमदार एक योग असतो आणि आबा तुमचं कार्य काम असल्याशिवाय कुणी आमदार होत नाही. इतकं लोक असं डोक्यावर कधी अचानक कुणाला घेत नाही. निश्चित तुमचं काम चांगलं असला आहे म्हणून तुम्ही आमदार झाला. आणि आमच्या सगळ्या मंडळीचं संग्राम शेटनी मला सांगितलं तुमचं टेंभुर्णी असेल किंवा ह्या पट्ट्यामधले आमच्या पुण्यामध्ये हडपसरमध्ये मोठ्या संख्येने लोक राहिला, त्या ठिकाणी दोन तीन मेळावे दोन अडीच हजार मतदारांचे घेण्याचा पाहिजे, त्याच्यात आमचा बी स्वार्थ होता. आता उद्या महानगरपालिका आणि संग्राम शेठ ते मतदार आपलेच झाले, तर आबासाठी ते जोडून देण्याचं काम तिथेही आम्ही केलं. अशा प्रकारची मदत घेऊन आम्ही आज या ठिकाणी आबा आलेलो आहोत. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. आम्ही फार मोठी मदत नाही, परंतु एक अकरा लाख रुपयाचं कापड आम्ही या ठिकाणी तुमच्याजवळ सुपूर्द करतोय आणि ते स्वीकारावून सर्वांना वाटप करावं.
हा अन्नधान्याची मदत ती एक टेम्पो तिकडे पाठवला भूमपरांड्याला, ते तहसीलदार ते आमदारांना विचारून त्या ठिकाणी पाठवला. तर परत एकदा एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.